चला जैन मित्रांनो, मी boosterumeshpatil तुमच्या या सेशनमध्ये स्वागत करत आहे. नवोदय पाचवी, नवोदय पाचवी ते सहावीत जाणारे विद्यार्थी, ठीक नाही, किंवा नवोदय परत आठवी ते नववीत जाणारे विद्यार्थी, जे काही नवोदयाची तयारी करतात, जे काही स्कॉलरशिपची तयारी करतात, त्यांच्यासाठी पॅसेज हा महत्त्वाचा भाग ठरतो. कारण पॅसेज पूर्ण वाचायचा आहे आणि तो वाचून त्याचं उत्तर द्यायचं आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला टेक्निक्स आणि काही ट्रिक्स सांगतो. तेव्हा पॅसेज कशा सुरुवात करायला पाहिजे, कशा पद्धतीने त्याचं वाचन करायला पाहिजे. ठीक आहे, सर्वात पहिले आपण बघूयात बोर्डवर थोडंसं काय नेमकी कंडिशन्स आहे, कशा पद्धतीनं आपल्याला पॅसेजेस सॉल्व्ह करायचे. बघा, पॅसेज दिलेला असतो, पॅसेजला मराठीत म्हणतात उतारे. उतारे. तर लक्षात ठेवा, उतारेमध्ये काय घडतं नॉर्मली आपण गडबड काय करतो माहिती आहे का? गडबड ही करतो की वेळ कमी असतो, वेळ कमी असल्यामुळे उतारा फास्ट वाचतो, फास्ट वाचल्यानंतर मग प्रश्नाकडे वळतो, परत प्रश्न वाचून परत उतारा वाचायला सुरुवात करतो. ठीक आहे, माझी टेक्निक सांगते, माझी ट्रिक सांगता, माझा अनुभव असा सांगतो, सर्वात प्रथम तुम्ही काय ओव्हरलुक करायचं. ओके, ओव्हरलुक करायचं कशावर? सर्वात पहिले पर्यायावर, सर्वात पहिले पर्यायावर, माफ करा पर्याय नाही, प्रश्नांवर, माफ करा प्रश्नांवर. नंतर प्रश्नांच्या पर्याय वाचून घ्यायचे. फास्ट वाचायचे बरं का, वेळ नसतो आपल्याकडे, फास्ट वाचायचे. प्रश्न वाचले, पर्याय वाचले, लगेच तुम्ही कशाकडे जाणार? परत उतार्याकडे जाणार, उतार्याकडे जाणार. ठीक आहे, मग उतारा वाचन करत असताना हे जे प्रश्न आहेत ते तुमच्या कशात पाहिजे? डोक्यात टेम्पररी मेमरीमध्ये साठवलेले पाहिजे, टेम्पररी मेमरीमध्ये. ठीक आहे, आपल्या डोक्यात राहतो ना एखाद्या उताराचा प्रश्न आपल्या डोक्यात राहतो, हे उत्तर शोधायचं, हे उत्तर शोधायचं, हे तीन चार प्रश्न आहेत, त्यातल्या दोन तीन प्रश्नाचं उत्तर तर वाचत वाचत असताना सापडून जातं. ही प्रोसेस करेक्ट आहे, त्यामध्ये टाइम आपला वाचतो, टाइम सेव्ह होतो, टाइम वाचतो, वेळ वाचतो. ठीक आहे, हो हो आहेत ना प्रयाग, यस आहेत आहेत. आता बघा, तू कसं काय ओळखतोस? चला आता बघा, समजून घ्या, समजून घ्या. आता जे आहे ना वेळ वाचणार आहे, मग सर्वात पहिले काय करणार तुम्ही? प्रश्न आणि पर्याय वाचणार, प्रश्न आणि पर्याय वाचणार, नंतर काय करणार? उतार्याकडे जाणार. काही पोरं काय करतात, उतार्याकडे वाचतात, उतारा वाचतात, मग प्रश्नाकडे जातात, परत उतार्याकडे येतात, मग प्रश्नाचं उत्तर देतात. ही प्रोसेस आहे, ही प्रोसेस आहे, ही जास्त वेळ घेणार हे लक्षात ठेवा, ही जास्त वेळ घेणार आहे. हा, ज्यावेळेस तुम्ही सराव करतात ना, आता समजा आपण सराव करतोय, आता मी तुम्हाला शिकवतोय का तुम्ही घरी बसलात मग सराव करा लागले, मग त्यावेळेस तुम्ही हळूहळू हळू ती प्रोसेस डेव्हलप करा. जर जमत नसेल तर पहिले तुम्ही काय करणार आहात, जमत नसेल तर तुम्ही पहिले काय करणार आहात, पर्याय सॉरी हे वाचा, उतारे वाचा. कधी? प्रॅक्टिस करताना, पण परीक्षेत नाही बरं का, परीक्षेत नाही. चला आता इकडे जाऊया आपण. इकडे केलं आता आपलं, हा परत उतार्याकडे जाऊयात आपण. हा यस यस यस. आता बघा हा उतारा दिलेला आहे, एवढा मोठा उतारा आपल्याला वाचावा लागणार आहे. आपण काय करू, पॅसेज दुसरा सोडवू आपण. हा बसेल तो पॅसेज नंबर दोन सोडवू आपण. हा दोन क्रमांकाचा पॅसेज बघा दिसतोय का बघा, चेक करा तुम्हाला. पाहिजे तो करतो मी अजून. आता बघा मित्रांनो, India is a country where various festivals are celebrated with the great enthusiasm. Each festival has its own uniqueness. हे वाचत असताना सगळाचा सगळा उतारा तुमच्या लक्षात राहत नाही. मग पुन्हा काय करणार तुम्ही, उतारा वाचला, परत प्रश्नाकडे आले. ओके, प्रश्नाकडे आले, प्रश्नाकडे आले की परत परत त्या उताराकडे गेले. लक्षात घ्या, सिंपल आहे. याचा अर्थ काय राजा, what is the main purpose, हे सगळे प्रश्न पहिले वाचायचे. बघा वाचायचे. आता बघा यातले जे पाहायला गेला दोन प्रश्न जे आहेत ना, हे दोन प्रश्न उतार्यावर आहेत आणि उरलेले दोन जे प्रश्न आहेत ना, हे एक प्रकारे तुमचं वर्ड व्होकॅब आहे किंवा तुमचं जे असं म्हणूया काय ग्रामर आहे, त्या ग्रामरवर प्रश्न विचारले गेले. ओके, यस. आता बघा इथे काय आहे, what is the main purpose of festivals in India. इंडियामधला जो मेन पर्पज काय आहे फेस्टिवलचा, तो त्याचं उत्तर द्यायचंय. ते आपल्या मनात नाही द्यायचं बरं का, आपल्या मनात नाही, आपल्याला काय वाटतंय, मग मला तर लय भारी वाटतंय, मला लाडू भेटते, पेढे भेटते, आपल्या मनानं उत्तर द्यायचे नाही. द्यायचे पॅसेज, कशावरून द्यायचे, पॅसेजवरून. बरं, मग loneliness, spirituality and social unity, earning money, education. तर विदाऊट पॅसेज सुद्धा आपल्याला लक्षात येतंय आता ह्या प्रश्नाचं उत्तर विदाऊट पॅसेज सुद्धा काय असणार आहे, loneliness, spirituality and social unity. कदाचित तर बी असायला पाहिजे, पॅसेज वाचल्यावर उत्तर समजेल आपल्याला. ठीक आहे. पुन्हा during Diwali people decorate their homes with flowers, lamps, colours, clothes. त्या चारी चारीनं पण आपण करतो, पण ह्या दिवाळी फेस्टिवलमध्ये आपण लॅम्प लावतोच ना, लॅम्प बघा बिना पॅसेजचं पण उत्तर आपण देऊ शकतो जर जनरल पॅसेज आला असेल तर. जनरल पॅसेज ह्या फेस्टिवलवर तरी वाचू आता आपण पॅसेज काय काय दिलेला आहे. आपल्या डोक्यात आता बसलेलं आहे काय, दोन प्रश्न बसलेले आहेत. काय बाबा, पहिला प्रश्न डोक्यात बसलाय की बाबा मेन पर्पज काय आणि तिथं काय केलं जातं त्या दरम्यान, त्या दिवाळीच्या दरम्यान. समजा लागले का मी काय बोलतोय? ठीक आहे, यस. आता बघा सिंपल आहे, सिंपल आहे. India is a country where various festivals are celebrated with great Each festival has its own uniqueness and significance. Festival like Diwali, Holi and Eid are not only symbols of spirituality but also reflect social unity. आलं का रे उत्तर? आलं का रे उत्तर? येस. त्यांनी काय सांगितलंय? काय सांगितलंय बघा. हा, कुठे गेलं? Festival like Diwali, Holi and Eid are not only symbols of spirituality. तर स्पिरिच्युअलिटी नाही तर काय आहे? सोशल युनिटी पण आहे. म्हणून पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर आहे. बघा, मी बिना वाचायचं उत्तर दिलं होतं, आपण वाचन करून उत्तर देतोय, वाचन करून उत्तर देतोय. त्या लागले मी काय बोलतोय? यस. आता बघा पुढचा एक प्रश्नाचं उत्तर तर भेटलंय. पुढचं काय बाबा, काय केलं जातं? During Diwali people decorate their homes with the home. घर आहे ते कशानं सजवलं जातं याच्यावर आहे. एवढं वाचत बसण्यापेक्षा मग होम कुठं आहे का चेक करायचं. यस, होम इथं दिसतोय. During Diwali people decorate their homes with lamps. Okay, lamps and burst fire crackers. Lamps आहे, पर्याय क्रमांक बी इथं आलेला आहे बघा, लॅम्प्स आहे की नाही? लॅम्प्स. हे बघा, ज्यावेळेस आपण हे वाचन करत असतो ना त्यावेळेस पहिले तुम्ही क्वेश्चनकडे जा मित्रांनो, क्वेश्चनकडे बघा बरं किती सोपं गेलं. तर वाचायची गरज आहे का तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे ना पुढं काहीच नाही ना. पुढच्या ह्याच्यात पुढच्या ह्याच्यात दोनच प्रश्न विचारले, ते दोन प्रश्नाचं उत्तर भेटून गेलं आपल्याला. पुढचे तीन प्रश्न कशावर आहेत ते चेक करू आता, ते चेक करू. चला पुढचे तीन प्रश्न. What is the synonyms of word excitement? Excitement, मी खूप एक्साइटेड आहे म्हणजे ऊर्जा आहे. आपण म्हणतो ना, अरे मला जायचंय, कुठं जायचंय रे, मला सहलीला जायचंय, सहलीला जायचंय तर मग खूप एक्साइटेड, खूप एक्साइटेड तर काय, मला खूप माझ्यामध्ये एनर्जी आहे, मी खूप हॅपी आहे, असा त्याचा अर्थ. हॅपी आहे का इथं? येस आहे ना. हॅपी आहे का? आहे ना. लक्षात घ्या, हॅपी आहे का? आहे ना. एक्साइटमेंट, एक्साइटमेंट मध्ये हॅपीनेस असतो, ऊर्जा असते, एनर्जी असते. हॅपीनेस मध्ये काय असते? एनर्जी असते. एनर्जी कशामुळे येते? एक्साइटमेंटमुळे येते. पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर. वरी हे कॅन्सल करायचं. पीस, पीस म्हणजे शांतता, शांतता, एक्साइटमेंट आहे. वरी म्हणजे आपण काळजी करतो, काळजी. आणि सॅडनेस म्हणजे दुःख. तिन्ही गोष्टीमध्ये एक्साइटमेंट नाहीच आहे ना, एक्साइटमेंट नाही आहे. मी काय सांगतोय तुम्हाला समजतंय का सांगा, कमेंट करा मला, कमेंट करा, चला सांगा काय बोलतोय तुम्हाला, कमेंट करा, कमेंट करा. बघा परीक्षेला जाता जाता हे ज्यांनी व्हिडिओ पाहणार आहेत, हे हे शिकवलेले आजचे, आजचा व्हिडिओ फार महत्वाचा ठरणार आहे परीक्षेला जाताना. Okay, yes. What is the plural form of the festival? Plural म्हणजे काय रे? अनेक वचनी. प्लुरल फेस्टिवल सांगा, करा कमेंट करा बरं, कमेंट करा.
खूप सोपे प्रश्न नसतात, कन्फ्युजिंग असतात, हे लक्षात ठेवा. आपल्याला सोपं वाटतं. चला कमेंट करा. फेस्टिवलचं प्लुरल फॉर्म काही त्याच्यामध्ये नियमावली नाही आहे, की नाही? फेस्टिवल ज्यावेळेस आपण एस लावतो, शेवटी काय लावतो? एस लावतो. काय लावतो राजा? एस. तर त्यावेळेस आपण म्हणतो अनेक वचनी झालाय बऱ्याच ठिकाणी बरं का, सगळ्याच नाऊन नाऊनला नाही किंवा ते सगळ्याच शब्दांना नाही. आपण काय लावतो? एस जिथं लावतो तिथं प्लुरल होतो. मग तिथं काही नियमावली येत असते, नियमावलीमध्ये काही बसत नसतात, त्यावेळेस एस लावत नाहीत, पण इथं एस बसतं. फेस्टिवल्स हे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. बोललं ना तुमचं. प्रश्न कशावर विचारले जातात? वोकॅब, सिनॉनॉम्स, अँटीनॉम्स ना, प्लुरल, सिंग्युलर, आहे की नाही, सगळ्या गोष्टी आहेत. हे शब्द कुठून घेतले त्यांनी? एक्साइटमेंट, फेस्टिवल कशातून घेतलेत? त्या त्याच्यातूनच घेतलेत, पॅसेजमधून घेतलेले. ठीक आहे, पॅसेजमधून. येस, सांगा happiness is a dash noun. आता बघा वेगवेगळे नाऊन असतात, वेगवेगळे noun, common noun, proper noun आहे की नाही, किंवा क्वांटिटेटिव्ह नाऊन, ॲबस्ट्रॅक्ट. मग हॅपीनेस काय आहे सांगा? हॅपीनेस कोणतं नाऊन आहे? चला कमेंट करा बरं. चला पटपट सांगा हॅपीनेस काय आहे. बघा हॅपीनेस एक प्रकारे इमोशन्स आहेत. काय आहेत? इमोशन्स आहेत, लक्षात ठेवा. आपण तिथं आपण स्वतःला व्यक्त करतो, तर व्यक्त करतो जिथं इमोशन्स येतात त्या नाऊनला ॲबस्ट्रॅक्ट नाऊन असं म्हटलं जातं, लक्षात ठेवा. हॅपीनेस काय आहे? इमोशन्स आहे किंवा क्वालिटी आहे, क्वालिटी not quantity. Quantity आलं क्वांटिटेटिव्ह येतंय, लक्षात घ्या. आता बघा ॲबस्ट्रॅक्ट नाऊन काय आहे? तर इमोशन्स आहेत, ठीक आहे, जिथं इमोशन्स आहेत, म्हणून पर्याय क्रमांक एक हे यायला पाहिजे. हॅपीनेस एक प्रकारचं इमोशन्स आहे किंवा क्वालिटी आहे एक प्रकारची, ठीक आहे, पण इमोशन्स म्हणूया इथे. यस, इमोशन्स आहे. त्या लागले म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे. कॉमन नाऊन म्हणजे साधारण नाऊन म्हणतो, साधारण noun. Abstract noun, common noun and proper noun असं आपले वेगवेगळे नाऊन तिथं बघायला भेटतात. त्या लागले वेगवेगळे. आता कॉमन म्हणजेच काय? समजा मुलगा, बॉय, हा कॉमन आहे. प्रॉपर नाऊन काय? त्या बॉयला काय नाव दिलेलं गेलेलं आहे? समजा प्रयाग.
हे प्रॉपर नाऊन आहे. ओके, हे प्रॉपर नाऊन आहे. हे जे आहेत हे नाऊन वेगवेगळ्या प्रकारचे, हे नाऊन तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. ओके, चलो चलो आता अजून एक पॅसेज बघू आपण. आता बघा आपल्याला मराठीचे पण पॅसेज बघायचे आहेत, पण मराठीचे पॅसेज आत्ता नाही होणार. ओके, आपण आता इंग्लिशचे पॅसेज पाहणार आहोत. ओके, मराठीचा पॅसेज सांगेल तुम्हाला कधी घेणार मी मराठीचे पण पॅसेज. सध्या इंग्लिशचे पॅसेज आपण पाहतोय. ठीक आहे, चलो आता बघा इथं दिलेलं आहे अजून एक बघा पॅसेज तीन चार आहे की नाही, पॅसेज तीन चार आपण खाली न जाता ह्या तीन आणि चार पैकी कोणता तरी एक घेऊया. चला हा स्पोर्ट्सवाला घेऊयात, पॅसेज क्रमांक तीन. चला सर्वात पहिले तर काय करू, प्रश्न वाचून घेऊ, प्रश्न वाचून घेऊ. बघा बघा मराठीचा पॅसेज असो नाही तर इंग्लिशचा पॅसेज असो, अशाच पद्धतीनं तुम्हाला काम करायचंय. अशाच पद्धतीनं सर्वात पहिले प्रश्न वाचायचे, मग आपण पॅसेजकडे वळणार आहोत. मग आपण पॅसेजकडे वळणार आहोत. बघा बघा which qualities are develop through sports. Passage वाचायची मला तर वाटतंय गरज नाही, साधारण प्रश्न आहेत. ठीक आहे, जे सोशल आहेत जे साधारण पद्धतीने उत्तर देऊ शकतो, शक्यता आहे. मग आता बघा लेझिनेस म्हणजे आळशीपणा, गेम खेळतात, स्पोर्ट्स खेळतात, यस एनर्जी येते, व्यायाम होतो, सगळ्या गोष्टी होतात. मला सांगा त्याच्यामुळे ह्या क्वालिटी वाढतायत, पण त्यांनी काय सांगितले, डेव्हलप विचारले ना, डेव्हलप थ्रू. हा लेझिनेस आळशीपणा वाढतो का? नाही ना, नाही वाढत. क्रिएटिव्हिटी वाढते का? नाही ना, नाही वाढत. फेल्युअर वाढतं का? नाही ना, नाही वाढत. वर्क अँड डिसिप्लिन वाढतं. ज्यावेळेस आपण स्पोर्ट्स खेळतो, सगळ्या लोकांमध्ये जातो, त्यावेळेस टीम वर्क येतं, नियमामध्ये खेळतो, डिसिप्लिन वाढतं. पर्याय क्रमांक C, without any reading the passage we can give the answer. लक्षात यायला लागले? Yes yes. आता बघा सिंपल गोष्ट आहे, सिंपल गोष्ट आहे. Sports instil a sense of dash in students, friendship, competition, peace, sadness. चला आता वाचूयात. Sports are not only means of entertainment, but they are also extremely beneficial for physical, mental health. Through sports, not only physical development occur, but important qualities like teamwork and discipline. आलं उत्तर? Yes, आलं. Are also developed. Sports like cricket, football and badminton players work together and move towards collective success. Okay. आता हे पण आपल्याला बघायचं आहे, हे पण बघायचं आहे आता पुढे. हा, collective success. Organization of sports activities in schools instills sense of competition in students. हा हा जो वाक्य आहे या वाक्यात उत्तर लपलेलं आहे. सांगा काय उत्तर लपलेलं आहे? कॉम्पिटिशन हे उत्तर आहे, कॉम्पिटिशन उत्तर आहे. कॉम्पिटिशन हे दोन उत्तर आपल्याला पॅसेज थ्रू सापडलेले आहेत. ओके, आता बघा पुढे सरकूया.
आता बघा, what is the synonyms of development? Synonyms आपल्याला शोधायचे आहेत. ठीक आहे, काय शोधायचे आहेत? What is the synonyms of development? Give me the answer for this, so we can proceed for this. देखो अभी क्या है, डेव्हलपमेंट. डेव्हलपमेंट म्हणजेच काय, तुमचा विकास होणे, विकास होणे, वाढ होणे. आता बघूयात तसा काही सिनॉनॉम्स म्हणजे काय, समानार्थी. सिनॉनॉम्स म्हणजे काय, समानार्थी, समानार्थी. डेव्हलपमेंट, डिक्लाइन, डिक्लाइन म्हणजे नकार नाही. प्रोग्रेस होऊ शकतो. डेव्हलपमेंट आणि प्रोग्रेस म्हणजे वाढच आहे ना, वाढच आहे. ऑब्स्टॅकल नाही, हे पण नाही, हे पण नाही. पर्याय क्रमांक दोन प्रोग्रेस हे त्याचं उत्तर आहे. प्रोग्रेस हे त्याचं उत्तर. ओके, चला पुढचा प्रश्न. This helps them push their limits and recognize their abilities. Dash here for whom them used. आता काय दिलेलं आहे त्यांनी? This helps them हा, to push their limits and recognize their abilities. हे वाक्य दिलेलं आहे. त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की for whom is them use, म्हणजे देम ही कशासाठी वापरलेला आहे, देम हे कोणासाठी वापरलेलं आहे, फॉर हुम कोणासाठी वापरलेला आहे. देम पॅसेजमध्ये देम हा शब्द जो आहे ना तो इथे कोणासाठी वापरलेला आहे सांगा, सांगा लवकर. स्पोर्ट्ससाठी आहे का, स्कूलसाठी आहे का? चला सांगा बरं पटकन, कमेंट करा मला. हा चांगला प्रश्न आहे, मी तर म्हणेल हा चांगला प्रश्न आहे, कमेंट करा मला. यस, पटपट पटपट सांगा. बघा असे प्रश्न जे आहेत ना विचारले, फिरून फारून प्रश्न विचारलेला हा. ओके, म्हणजे तुम्हाला पॅसेजमध्ये जाणं आहे, पॅसेजमधून उत्तर बघणं आहे आणि मग उत्तर, उत्तर त्याचं देणं आहे, लक्षात ठेवा. यस, चला सांगा लवकर. चला, स्पोर्ट्ससाठी वापरलंय का, स्कूलसाठी वापरलंय का, सांगा पटकन सांगा. आता काय पाहिलं आपण? त्र्याहत्तरचं उत्तर पाहिलं, करेक्ट आहे? यस, त्र्याहत्तरचं उत्तर पाहिलं आपण. त्र्याहत्तरचं उत्तर काय सांगितलं? एकदम प्रोग्रेस वाढ, करेक्ट सांगितलं. पण इथं थोडं confusion. This helps them, this helps them push, them म्हणजे काय? कॉम्पिटिशन.
This help competition to push their limits. कोण पुश? ह्या देममुळं, देम म्हणजेच काय? कॉम्पिटिशन. ह्या कॉम्पिटिशनमुळं to push their limits, their म्हणजे स्टुडंट्स, हा, their limits and recognise their abilities. स्टुडंटची ability कुणामुळं घडतंय? कॉम्पिटिशनमुळे घडतंय. स्पोर्ट्समुळं तर घडतंय, पण स्पोर्ट्सच्या अनुषंगाने काय होतंय? कॉम्पिटिशन. स्कूलमुळं नाही, स्टुडंट्समुळं नाही. स्पोर्ट्स काय, स्पोर्ट्सच काही कॉम्पिटिशन, कॉम्पिटिशनमुळं this helps competition to push their limits. म्हणजे उत्तर यायला पाहिजे डी, पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, यस. आता पुढं what is the antonyms of importance, म्हणजे विरुद्धार्थी. आता हा विरुद्धार्थी विचारले, इम्पॉर्टन्सच्या विरुद्धार्थ काय? इम्पॉर्टन्स, इम्पॉर्टन्स म्हणजे महत्व, मराठीत मग त्याला महत्वाचं नाव दिलं गेलं. काय दिलं गेलं? महत्व. महत्व मराठीमध्ये महत्व म्हटलं गेलंय इम्पॉर्टन्सला. चला सांगा बरं काय उत्तर येऊ शकतं? विरुद्धार्थी विचारलं, विरुद्धार्थी, समानार्थी नाही, विरुद्ध. इम्पॉर्टन्स म्हणजे महत्व देणे. इथं बघा व्हॅल्यू आहे, स्पेशालिटी नाही येणार, कारण ती एक प्रकारची तुम्ही इम्पॉर्टन्स दिल्या गेल्यामुळे स्पेशल आहे ना, इम्पॉर्टन्सच आहे. व्हॅल्यू दिली गेली, एखाद्याला व्हॅल्यू देणं, एखाद्याला इम्पॉर्टन्स देणं गेलं म्हणजेच काय समानार्थी आलेला आहे, तो पण उत्तर नाही येणार. आपल्याला विरुद्धार्थी पाहिजे. अटेन्शन, अटेन्शन म्हणजे त्याच्याकडं लक्ष दिलं गेलं, म्हणजे हे पण समानार्थीच त्याचा पर्याय आलेला आहे. पण आपल्याला विरुद्धार्थी पाहिजे. हे तिन्ही पण समानार्थी जर आहेत, विरुद्धार्थी काय आला पाहिजे? हा, इनसिग्निफिकन्स म्हणजेच काय? दुर्लक्ष करणे, जे एकदम इम्पॉर्टंट नसणे. जे ह्या बघा आपल्याला जर एखादाचा उत्तर नाही आलं तर आपण ऑप्शन एलिमिनेशन कडनं उत्तर काढू शकतो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक, ए, इनसिग्निफिकन्स. इनसिग्निफिकन्स समजून घ्या काय सांगतोय, व्यवस्थित समजून घ्यायचंय. ठीक आहे, बघा आता हे झाले ते इंग्लिशचे पॅसेजेस. बघा मित्रांनो, परीक्षा तुमची आता आलेली आहे उद्यावरच. जे जे परीक्षेला बसलेले आहेत त्यांच्यासाठी खास पहिले बोलतो, मराठीच्या पॅसेजबद्दल मी सांगेल. लक्षात घ्या मित्रांनो, आता उद्याच परीक्षा आलेली आहे आपली नवोदयची. नवोदयच्या परीक्षेला जात असताना सर्वप्रथम तुम्ही तुमचं पेन हातात घेणं गरजेचं आहे, म्हणजे बॉल पेन असेल तर अतिउत्तम आहे. ओके, ब्लॅक बॉल पेन असेल तर अतिउत्तम आहे. त्यानंतर तुमचं हॉल तिकीट पाहिजे, पाण्याची बॉटल सोबत पाहिजे. व्यवस्थितरित्या जिथं जो टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगच्या अगोदर जाऊन तिथं थांबणं गरजेचं आहे. ठीक आहे, थांबणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही ज्या रोल नंबरवर तुम्ही गोल करणार आहात तो रोल नंबर व्यवस्थित वाचन करणं आहे, मग तुम्ही त्या पेपरवर टाकणं आहे. म्हणजे कोणतीही चूक तुमच्या गडबडीमुळे, तुमच्या सिली मिस्टेकमुळे होऊ द्यायची लक्षात ठेवा. म्हणजेच अभ्यासाला जात परीक्षेला जात असताना अभ्यास तुम्ही केलेला आहे असंच मानायचं आहे. तुमचा अभ्यास किती पण हो, पन्नास टक्के हो, साठ टक्के हो, सत्तर टक्के हो, ऐंशी टक्के हो, नव्वद टक्के. ठीक आहे, अभ्यासाला जात असताना, परीक्षेला जात असताना अभ्यासाची काळजी करू नका. तुमचा शंभर टक्के अभ्यास झालेला आहे हेच तुम्ही लक्षात ठेवायचं आणि परीक्षेला जायचं. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ह्या परीक्षेला तुम्हाला शंभर पैकी शंभर, आता जे काही प्रश्न जे काही मार्क असतील ते असू द्या, पण मी साधारण भाषेमध्ये बोलतो, शंभर टक्के तुम्हाला मार्क मिळणार आहेत हेच डोक्यात गृहीत धरून चालायचंय. किती काय मिळणार, आपण गृहीत धरून जायचंय, पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपण एखाद्या देवाकडे मागणं मागतो तर पॉझिटिव्हलीच मागणं मागतो ना, तसंच आपण पॉझिटिव्हलीच विचार करायचा आहे, हे लक्षात ठेवा. परीक्षेला जात असताना मला हे येत नाही, मला ते येत नाही असं गृहीत धरू नका. ठीक आहे, चला मित्रांनो, आता आपण इथे थांबणार आहोत ह्या लेक्चरमध्ये आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सुवर्ण संधी भेटो हीच अपेक्षा ईश्वरचरणी करतो. धन्यवाद.